विंचूरच्या जय बजरंग मंडळ व मुंजोबा ग्रुपच्या युवकांचा अनोखा उपक्रम. श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यात मोफत चहा वाटप सेवा. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी भक्त पुंडलिकासाठी आषाढी वारी या दरवर्षी होणाऱ्या आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटायला सर्व साधू संतांच्या दिंड्या येत असतात. तर वारीला येणाऱ्या वारकऱ्यांची छोटीशी सेवा म्हणून मोफत चहा वाटप उपक्रम गेल्या पाच वर्षांपासून जय बजरंग मंडळाचे युवा सदस्य व मुंजोबा ग्रुप यांच्या वतीने वारीत पायी चालणाऱ्या भाविकांना मोफत चहा देण्यात येतो. या उपक्रमातून व साधू संतांच्या दर्शनाने एक लाक्षणिक आनंद या दिवसात मिळतो. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या उपक्रमास उच्च प्रतिसाद मिळाला. चहासाठी वापरले जाणारे साहित्य हे आयुर्वेदिक वस्तूंपासून बनवले जाते. सकाळी व संध्याकाळी पायी चालणारे भाविक चहाचा आस्वाद घेतात व तृप्त होऊन प्रत्येक जण दोन तीन कप चहा पिल्याशिवाय पुढे जात नाही. ही सेवा मनपूर्वक व भक्तिभावाने निस्वार्थपणे करण्यासाठी कृष्णा हरिभाऊ शिरसाट, नरेंद्र भास्कर परदेशी, निलेश अशोक महाले, जगदीश रायजडे जाधव, सुनील वाघ, लक्ष्मीकांत पांगारकर, पांडुरंग सोनवणे, करण घोडेराव, दत्ता बोडके, भैया देसाई, हरीश पगारे, जगदीश व्यवहारे, सुनील शिरसाट, अक्षय जंगम, विलास चौधरी, सिद्ध शिरसाट, श्रवण वागावकर यांनी भगवंताचे आभार मानले.
आलो इथं आम्हाला खूप खूप क्वालिटी चांगली वाटली.
हा, असं.
आम्ही परत दोन वेळेस घेतला चहा.
हा.
आम्ही चौघी पण चहा पिलो इथं, आम्हाला छान वाटला. उलट आम्ही काळा चहा आवडीनं पितो.
खूप छान चहा होता. त्याच्यामध्ये अद्रक,
गवती चहा.
गवती चहा खूप छान वाटला.
संत सेवा करतात हे वारकऱ्यांची व्यवस्थित रस्त्यांना जिडं तिडं त्यांना माऊलींना चहा वाटत असतात. असं छान चहा वाटत चहा वाटतात त्यांची सेवा वारी चालून आशीर्वाद असू द्या त्यांचा.
घ्या माऊली घ्या.
हा.